हॅलो गाईज, आपण आज करूया घरगुती आयुर्वेदिक तेल, ज्याने आपल्या केसाची ग्रोथ खूप छान होते, केसही दाट होतात. त्यासाठी आम्ही घेतले आहे ऑइल, कोकोनट ऑइल पॅराशूटचं घेतलं आहे. त्यासाठी मेथीदाणा घेतला आहे, एक जास्वंदाचे लाल फूल, 2 मोठे कांदे, आवळा, कढीपत्ता, काळे तीळ आणि आपली कोरफड. ते सहजासहजी सगळ्यांच्या घरी उपलब्ध असू शकतात. त्यासाठी चला घेऊया आपण काळी लोखंडी कढई. आता त्याच्यात ॲड करूया आपण बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर बारीक चिरलेले आपण आवळा. आवळा ॲड करून झाल्यानंतर आपण त्याच्यात ॲड करूया आपण घेतलेला कढीपत्ता. कढीपत्ता ॲड करून झाल्यानंतर आपण त्याच्यात ॲड करूया काळे तीळ. काळे तीळ झाले आपण मेथीदाणा ॲड करून घेऊया त्याच्यात. मेथीदाण्याने आपल्या केसांची ग्रोथ खूप होते आहे. त्यानंतर आपण कोरफड ॲड करूया. कोरफड ॲड करून झाल्यावर त्याच्यात जास्वंदाचं फूल टाकून घेऊया. आणि आता सगळं मिश्रण 2 मिनटं का होईना परतून घेऊया छान असं. ते थोडं परतून झालं ना, त्याच्यात ॲड करूया आपण कोकोनट ऑइल. आम्ही पॅराशूटचं वापरलं कारण की आधीपासून आम्ही पॅराशूट वापरतो. तुम्ही जे कोणतं ऑइल वापरत असेल तुम्ही ते वापरू शकता. आता आम्ही तेल ॲड करून झालेलं आहे. छान असं 2 मिनटं परतून घेऊया. आणि हे मिश्रण किमान अर्धा तास, 1 तास नाही पण अर्धा तास तर तेलात त्या उकळून घेऊया, जेणेकरून त्या तेलामध्ये त्याचा अर्क उतरला जाईल. आमचं मिश्रण अर्धा तास उकळून झाले, शिजून घेतलेलं आहे सगळ्या गोष्टी आम्ही त्यात, बघा दिसत आहेत त्या तशा. आता छान असा गॅस बंद करूया आपण. ते मिश्रण गार होण्यासाठी साधारणतः अर्धा तास लागेलच आपला. अर्धा तासानंतर आपण ते मिश्रण बघूया कसं होतंय. अर्धा तास झालेला आहे आपल्या मिश्रणाला. त्यानंतर आपण एक छोटीशी बरणी घेतली प्लॅस्टिकची, चाळण घेतली, त्या चाळणी आपण तेल गाळून घेऊया छान असं. तर तुम्ही बघू शकता आमचं तेल तयार आहे. हे आयुर्वेदिक आहे, कोणतेही साईड इफेक्ट्स नाही आहे. तुम्ही जेव्हा केस धुवायचे असेल त्याच्या आदल्या दिवशी छान अशी मालिश करून घेऊ त्याने, आणि घट्ट अशी वेणी बांधून ठेवली तर दुसऱ्या दिवशी तुम्ही डोके धुवू शकता. हे तेल अतिशय उपयुक्त आहे, स्वतः वापरून बघितलेलं आहे मी.